नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
शिवसेना शहर प्रमुख गजानन थरकुडे आपलं मनोगत व्यक्त करते.
छत्रपती शिवाजी महाराज, सन्माननीय व्यासपीठ, आज आपण खऱ्या अर्थानं इंडिया फ्रंट आघाडीच्या वतीनं माननीय राहुल गांधी यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीनं ते युक्त सरकार गरिबांची दाबी करतंय, त्याला उत्तर देण्यासाठी आज इंडिया फ्रंट आघाडी अगदी जीवाचं रान करून सर्व महाराष्ट्रामध्ये पूर्ण 48च्या 48 जागा जिंकण्याचा निर्धार करून आपण सर्व कार्यकर्ते निघालेलो आहोत. आणि हे सर्व करत असताना शेवटी प्रत्येकाची अस्मिता, व्यक्तिगत हल्ले हे ज्यावेळेस हे सरकार करतंय त्यावेळेस खऱ्या अर्थानं महाराष्ट्राबरोबर आज आपलं पुणे देखील सुरक्षित आहे का नाही हे बघणं गरजेचं आहे. पुण्याच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर पुण्यामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली या भारतीय जनता पार्टीच्या 99 नगरसेवकानं ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला त्याचा खऱ्या अर्थानं पाढा वाचण्याची गरज आहे. आणि हे सर्व करत असताना शेवटी तुमचा आमचा राहणीमान आणि सर्व विचाराचा विचार केला तर या भारतीय जनता पार्टीने पुणेकरांना केवळ आश्वासनाचं गाजर दाखवलेलं आहे आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना गाडण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून इंडिया फ्रंट आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी एक नम्र विनंती आहे की आजपासून नव्हे तर येणाऱ्या 13 तारखेच्या निवडणुकीपर्यंत आपण सर्वांनी एक दिल्याने, एक विचारानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व सामोरं जाऊ आणि या भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाहीयेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.